नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. इथे पूर्ण आजी बेशुद्ध झाली होती आणि ती आता शुद्धीवरती आली आली आहे. अर्जुन मात्र पूर्णाजीला घेऊन खूपच भावूक झालेला आहे. तर इकडे आपल्याला पाहायला मिळेल की सायलीला कळालेलं आहे की पूर्णाजी दवाखान्यामध्ये आहे, तेव्हा ती तिथून पटकन निघालेली आहे आणि तिला पूर्णाजीची भेट घ्यायची आहे. तर इकडे सगळेजण अर्जुनला समजवण्याचा प्रयत्न करत असतात आणि ते सायली हॉस्पिटलमध्ये पोहोचलेली आहे आणि ती चौकशी करत आहे कुठल्या वार्डमध्ये आहे. तर प्रतापसुद्धा अर्जुनला समजून सांगण्याचा प्रयत्न करत असताना आपल्याला दिसणार आहे. तर पूर्णाजी अर्जुनला म्हणते, अर्जुन मला तू एक वचन दे आणि मला आज तुला वचन द्यावंच लागणार आहे. पूर्णाजी अर्जुनला म्हणते, अर्जुन मला तू वचन दे की तू तन्वीबरोबरच लग्न करशील. आता ही गोष्ट सायली तिथे आल्यानंतर स्वतः कानाने ऐकते आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकलेली आहे. तर अर्जुन ही गोष्ट स्वीकार करेल का? अर्जुन पूर्णाजीला वचन देईल का, की त्याच्या मनामध्ये काही वेगळाच प्लॅन चालू आहे? काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथे अर्जुनला मात्र कोणी समजून घेत नाही.